नमस्कार मंडळी, पुनश्च एकदा आपले स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण जाऊयात नंदुरबारमधील देवदर्शनाला आणि प्रारंभ अर्थातच नंदनगरीचे ग्रामदैवत असलेल्या दक्षिणमुखी मोठ्या मारुतीपासून. साधारणतः दीडशे वर्षापूर्वी या मंदिराची निर्मिती केली असावी. मंदिरातील त्यावेळेची मूर्ती भंग पावल्याने पुढे नवीन पाषाणातील मूर्तीची इथे स्थापना करण्यात आली. मनोकामना पूर्ण करणारा हनुमान अशी याची ख्याती असल्याने नंदनगरीतील भाविकांचे हे श्रद्धास्थान आहे. लोकसहभागातून मंदिराचे नूतनीकरण आणि रंगरंगोटी केलेली आहे. मंदिरामध्ये राधाकृष्ण, रामसीता आणि विठ्ठल रुक्माई यांच्या देखील सुबक मूर्त्या विराजमान आहेत. हनुमानाची मूर्ती आकाराने व उंचीने मोठी असल्याने यास मोठा मारुती म्हणून ओळखले जात असावे. राजस्थानी कारागिरांकडून ही हनुमानाची भव्य मूर्ती घडविण्यात आली. दर मंगळवारी आणि दर शनिवारी भाविकांच्या गर्दीने मंदिर फुलून जाते.
नंदुरबार शहराचे एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वैभव असलेले मोठा मारुती मंदिरात आज आपण आहोत. या मंदिराची खूप मोठी आख्यायिका आहे. साधारणतः अठराशे एकोणसाठ साली प्रतिष्ठापना झाल्याचे जाणकार सांगतात. माझ्या माहितीप्रमाणे त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तर साली दुसरी एक शिळा बसवण्यात आली, जी आज आपण मोठा मारुती म्हणून पाहतो आणि जी आज आपल्या समोर आहे. पूर्वी खूप आधी नंदुरबार शहर ग्राम स्वरूपात होतं. आत्ताचं जे मोठा मारुती मंदिर आहे आणि त्याच्या पुढे थोडं गेलं तर आपण एक सुनी विहीर म्हणून जी ऐतिहासिक विहीर आहे त्याच्याजवळच एक गावाची शिव होती, म्हणजे सीमा होती. वेशीच्या बाहेर लोक जायला घाबरायचे, तो शहराचा शेवटचा भाग होता. आणि बहुतांशी सायंकाळी गावातील लोक या भागात यायला सुद्धा धजावत तसंच भीती वाटायची. आणि आत्ताचे जे श्रॉफ हायस्कूल, स्टेट बँक आणि जे संजय टाउन हॉल नाट्यमंदिर परिसर आहे, इथे खूप मोठा तलाव होता. पूर्ण या टेकडी परिसरातच पाणी या ठिकाणी यायचं. अतिशय जंगल सदृष्ट भाग होता. बऱ्याच वर्षानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. आज खूप मोठ्या स्वरूपात दाक्षिणात्य पद्धतीने हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. या भागात गेली अनेक वर्ष ज्यांनी रामनामाचा जप सातत्याने रुजवला, लोकांमध्ये भक्ती आणि श्रद्धा निर्माण केली, असे परमसंत दगडूजी महाराज यांची देखील मूर्ती या मोठा मारुती मंदिराच्या सभागृहात एक स्वतंत्र मंदिर आहे. याचबरोबर इच्छापूर्ती महादेव मंदिर देखील आहे. या ठिकाणी अनेक उपक्रम होत असतात. श्री अविराजजी जोशी महाराज या भागातील व्याख्याते आहेत. त्यांचं निरूपण लोकांसाठी खूप प्रेरणादायी ठरतं.
आता जाऊया शहरातील श्री द्वारकाधीशाच्या दर्शनाला. हे आहे द्वारकाधीश मंदिराचे प्रवेशद्वार. आत येताच परिसरातील संत निवास आणि मुख्य मंदिर दृष्टीस पडते. मंदिराचा सभामंडप सुरेख आहे. काळ्या पाषाणातील मूर्ती व त्यावर चढविलेल्या पिवळ्या वस्त्राने श्री द्वारकाधीशाचे रूप तेजोमय भासते. मूर्ती स्वयंभू असून मंदिरामध्ये शंकर पार्वतीची देखील मूर्ती आहे. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी कर्नाटकाहून तीर्थयात्रा करत करत श्री विठ्ठल स्वामी महाराज खानदेशामध्ये आले आणि प्रकाशा येथे श्रीखंडोजी महाराज यांच्याशी झालेल्या भेटीतून ते इथेच वास्तव्य आणि पुण्यकर्म करीत राहिले. वारकरी संप्रदायाची चंद्रभागा त्यांनी खानदेशामध्ये आणली. त्यांनी इकडे तीन मंदिरे उभारली, मात्र त्यांनी कोणत्याच मंदिरावर कळसाचे बांधकाम केले नाही. विठ्ठल स्वामींनी बांधलेले द्वारकाधीशाचे हे शेवटचे मंदिर. पुढे त्यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये आपला देह ठेवला.
द्वारकाधीश मंदिर संस्थान नंदुरबार. मी माझे पद उपाध्यक्ष म्हणून किसन दगडू जाधव. आणि हे मंदिर विठ्ठल स्वामी हे कर्नाटकातनं आले होते, यांनी हे मंदिर बनवलेलं आहे. त्यांची बाहेर मंदिराबाहेर समाधी आहे. इथे नाम सप्ताह होतो. दर एकादशीला इथं अभिषेक होतो, महाअभिषेक होतो. पुष्कळसे लोक अभिषेकासाठी इथे येतात. येणाऱ्या संतांसाठी आम्ही बाजूला संत हॉल बनवलेला आहे. कुठलाही फंक्शन राहिला आम्ही संत निवास अल्पदरात धार्मिक कामासाठी उपलब्ध करतो.
माझं नाव प्रदीप विठ्ठल महाजन. मी यावेळेस विश्वस्त म्हणून मला विश्वस्त मंडळात घेतलेलं आहे. तसेच मला मी पस्तीस वर्ष सार्वजनिक बांधकाम विभागात नोकरी करून सेवानिवृत्त झालो असून माझ्या मनात आलं की आपण आता सेवा बा सेवा करावी आणि पूर्ण सेवा मी मंदिरासाठी देणार आहे.
सुमारे दोनशे एक वर्षापूर्वी परमपूज्य विठ्ठल स्वामी महाराज यांनी स्थापित केलेले श्री द्वारकाधीश मंदिराच्या सभागृहात आज आपण आहोत. स्वयंभू श्री द्वारकाधीश भगवान यांची मूर्ती आहे. याचबरोबर आपण पाहत आहोत शिव पार्वती यांची एकत्रित असलेली मूर्ती देखील नंदुरबार जिल्ह्यात आहे, एकमेव मूर्ती आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की साधारणतः दोनशे एक वर्षापूर्वी परमपूज्य विठ्ठल स्वामी महाराज यांनी या मंदिराची स्थापना केली आहे. मंदिराच्या पाठीमागे एक जागा आहे, त्या ठिकाणी साधारणतः भव्य सभागृह मंगल कार्यालयाचं प्रस्तावित नियोजन आहे. आता ते लवकरच त्या कामालाही प्रारंभ होणार आहे. सर्व भाविकांची श्रद्धा असलेल्या या श्री द्वारकाधीश मंदिरात अनेक वर्षापासून धार्मिक उपक्रम सुरू आहेत. येणाऱ्या काळात देखील सातत्याने हे उपक्रम सुरूच राहणार आहेत. श्री द्वारकाधीश संस्थांच्या वतीने बीडहून आलेले आमचे सन्मित्र आदरणीय प्राध्यापक Digambar Andhale सर यांचा सन्मान संस्थांच्या वतीने करणार आहोत. मी संस्थांचे उपाध्यक्ष किसन नाना जाधव यांना विनंती करेन की आपण सन्मान करावा.
द्वारकाधीश भगवान की
तसेच आदरणीय विश्वस्त महाजन साहेब यांनी श्रीफळ द्यावं. या मंदिराच्या स संदर्भातली जी ऐतिहासिक माहिती आहे याची पुस्तिका आदरणीय किसन नाना यांनी आंधळे सरांना द्यावी.
जय द्वारकाधीश.
मूर्तीची प्रतिमा देखील सांदळे सरांना देत आहोत. द्वारकाधीश भगवान की जय.
देवदर्शन करताना पुण्यश्लोक अहिल्या देवींनी बांधलेली विहीर माझ्या दृष्टीस पडली. या विहिरीमध्ये मंदिरही बांधलेले असल्याचा सूचना फलक इथे लावलेला आहे. मंडळी, नंदनगरीला गणेश उत्सवाची देखील खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. शहराच्या मध्यवस्तीत असलेले हे गणपतीचे तुमदार मंदिर. येथील गणेशाची मूर्ती उजव्या सोंडेची आहे. शहरातील सर्व गणपतींच्या मिरवणुका याच गणपती मंदिराजवळ येऊन पुढे विसर्जनासाठी मार्गस्थ होतात. इथे दादा, बाबा, भाऊ, काका, तात्या या नावाने एकशे चाळीस वर्षापूर्वीचे गणपती असल्याने त्यांच्याही दर्शनाची मला ओढ लागली. दरवर्षी रथावरच काळ्या मातीपासून मानाच्या गणेशांची मूर्ती हाताने साकारली जाते. ही नंदनगरीच्या गणेश उत्सवाची विशेषता आहे. मंडळी, कोकणी हिलपासून अगदी जवळच आहे श्री दंडपाणेश्वर मंदिर. नंदुरबार नवापूर रस्त्यालगत हे मंदिर असून मंदिराचा परिसर मोठा आणि वृक्षवेलींनी हिरवागार बनविलेला आहे. दंडपाणेश्वर नावावरून हे महादेवाचे मंदिर असावे हा माझा समज चुकीचा ठरला, कारण दंडपाणेश्वर हे पुरातन गणपतीचे मंदिर आहे. छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी मंदिर संस्थानाने इथे भौतिक सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत स्वारीहून परतीच्या वेळी नंदनगरीच्या बाहेर याच ठिकाणी असलेल्या जंगलामध्ये आपल्या सैन्यासह मुक्काम केला व त्यावेळी या गणपतीची त्यांनी स्थापना केली असावी अशी आख्यायिका सांगितली जाते. मंदिराच्या समोर हा मोठा सभामंडप असून गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे.
गणेशाची मूर्ती भगव्या रंगाची म्हणजेच शेंदूर लावलेली आणि तिला चांदीची सजावट करण्यात आलेली असून गणपतीच्या समोरच गाभाऱ्यामध्ये महादेवाची पिंड देखील आहे. गावाच्या बाहेर आणि निसर्गरम्य ठिकाण असल्याने परराज्यातील भाविकही इथे भेट देतात. मंडळी, दंडपाणेश्वराला नमन करून आपण पुन्हा भेटूयात आदिवासीच्या पाड्यावर आणि जाणून घेऊयात आगळी वेगळी आदिवासी संस्कृती. त्यासाठी पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. तोपर्यंत धन्यवाद.